नमस्कार. आज बाजारामध्ये आरोग्याच्या समस्यासंदर्भात नवीन नवीन उत्पादके, प्रोडक्ट्स येत आहेत. भविष्यात हे वाढत देखील जाणार आहे. ग्राहक म्हणून आपली कुठेही फसवणूक होऊ नये यासाठी काही गोष्टी समजून घेऊया. जेही प्रोडक्ट आपल्यासमोर आलं आहे ते त्या कंपनीने रिसर्च अँड डेव्हलपमेंट ऑथॉरिटीच्या माध्यमातून पूर्णपणे परीक्षण, तपासण्या, चाचण्या घेतल्या आहेत का हे पाहणं आवश्यक आहे. त्याच्यामध्ये जे घटकं आहेत ती घटकं, त्या घटकांची देशविदेशामध्ये व्याख्यानं होतात का हेही पाहणं आवश्यक आहे. त्या संस्थेने ते प्रोडक्ट घेऊन विविध तज्ज्ञ डॉक्टरांच्या माध्यमातून टाईम टेस्टेड रिपोर्ट्स घेतले आहेत का आणि त्याच्या नोंदी आपल्या रिसर्च जर्नल पेपरमध्ये ठेवल्यात का हे पाहणं खूप गरजेचं आहे. संस्थेने जे प्रोडक्ट बाजारात आणलं आहे त्याला पॅटर्न केलं आहे का, त्याचा फॉर्म्युला पॅटर्न केला आहे का, म्हणजे ग्राहकाला त्यांना योग्य वस्तू द्यायची आहे हे आपल्या लक्षात येईल. संस्थेने जे प्रोडक्ट आपल्याजवळ आणलं आहे ते इंडियन डायरेक्ट सेलिंग ॲक्ट 2016प्रमाणे ह्या नियमात, कायद्याच्या चाकोरीत भारतभर हे विकत आहे का हे पाहणं देखील गरजेचं आहे. तसेच हे प्रोडक्ट भारतात आणि भारताच्या बाहेर एक्सपोर्ट होतं का हे पाहणं खूप गरजेचं आहे. कारण ग्राहक म्हणून आपल्याला आपल्या पैशाचा योग्य मोबदला मिळणं आवश्यक आहे. त्यामुळे आपण एक दक्ष आणि जागरूक ग्राहक असलंच पाहिजे. धन्यवाद.